नमस्कार, Prabodhan दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी. आज या ठिकाणी तुम्ही पाहताय की आत्ता थांबायचं नाही, अनेक मराठी चित्रपट येऊन गेले, प्रसिद्ध झाले आणि याच पद्धतीने आत्ता थांबायचं नाही हा चित्रपट जर पाहिला तर जे आपल्या महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद या ठिकाणी सफाई कामगार म्हणून काम करतात, आज त्यांच्या व्यथा काय आहेत आणि त्या शिक्षणामध्ये त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. याच पद्धतीने कलाकार या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल की तुम्ही एक सफाई कामगार म्हणून काम करत होता, एक कलाकार आहात, परंतु प्रत्यक्षात तुम्ही त्या चित्रपटामध्ये इतकं सुंदर काम केले, काय सांगाल?
कारण की आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतात, त्याला फार काही नव्यानं नसतात की ही काही, पण ही सुपर हिरो आहेत. आपल्या आपल्या आयुष्यामध्ये एवढ्या संघर्षाला तोंड देत असतात आणि एक त्यांना संधी मिळायची असते. एक संधी मिळाली तर त्यांनी सोनं केलं. म्हणजे आपले आयुक्त शिरूरकर सर यांनी त्यांना संधी दिली, संधी उपलब्ध करून दिली आणि परिवार असतील, मित्र असतील, त्यांच्या सपोर्टनं त्यांनी एक बरंही ते जो सिनेमा डायलॉग आहे की दहावी पास झाल्यानंतर ते काही फार काही नवीन नाही आहे, पण एक आत्मविश्वास आला की नाही इकडे आपल्याला आपल्याकडून काहीतरी होऊ शकतं. हा एक सिनेमातून भाग झाला आणि सुपर सामान्य माणसं सुपर हिरो आहेत याच्यातून लक्षात येतं.
पण इथे काम करत असताना आपण पाहतोय की प्रत्यक्षात प्रॅक्टिकली काम करतात आणि तुम्ही चित्रपटात काम करता नाही, त्याच्यातला तुम्हाला फरक काय जाणवला?
नाही, फरक नाही आहे. मी आम्ही फार काही ॲक्च्युली मी एक दोन चार वेळेस ॲक्च्युली काम केलं होतं. म्हणजे मी मी रोड डिपार्टमेंटमध्ये होतो फिल्ममध्ये, तर त्याच्यात आम्ही कमी वेळेस काम केलेलं आहे तिथे. पण <clears throat> actually सगळे जे म्हणजे भरत सर असतील, सिद्धार्थ असतील, त्यांनी काम केलं जास्त. आणि ॲक्टर म्हटल्यानंतर थोडा अभ्यास येतोच. आणि आम्ही सगळ्या इंटरव्ह्यू पाहिल्या होत्या, सगळ्या जे काही कामगार लोक आहेत त्यांची सगळ्यांचे आम्ही इंटरव्ह्यू पाहिले होते. त्याच्यातून लक्षात आलं होतं. आमचे डिरेक्टर आहेत, लेखक आहेत, त्यांनीही सांगितलं.
पाहिलं तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी कामगार प्रत्यक्षात कसे कामगार काम करतात ह्याचं त्यांनी प्रॅक्टिकली अनुभवलं आणि त्या पद्धतीने त्या चित्रपटामध्ये ते त्यांनी काम केलं. त्यांच्या पुढील कार्याला आपण या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देऊया. आज या ठिकाणी नवी मुंबईमध्ये एक एका थिएटरमध्ये आत्ता थांबायचं नाही हा चित्रपट आज सर्व कामगार महिला कामगारांसाठी दाखवण्यात आला. आपण तिथे एक महिला कामगार म्हणून तुम्ही काम केलं, हे काम करत असताना आपल्याला कसं वाटलं?
अ, ते काम म्हणजे मी डायरेक्ट मुद्द्यालाच हात घालते. ते काम करत असताना हे जाणवलं की हे सोपं काम नाही आहे. म्हणजे कचरा करणं हे सोपं काम आहे, खाता खाता छोट्या छोट्या पुड्या तोंडात टाकायच्या आणि ते रस्त्यात फेकून द्यायचं हे सोपं काम आहे. वेफर्स, चिप्स, बिस्किट्स खायचे आणि त्याचे वे रॅपर्स खाली टाकून द्यायचे हे सोपं काम आहे. लहान मुलं जाता जाता रस्त्यात पेले किंवा काय काय कचरा असाच टाकून देतात, त्यां ते त्यांना समजत नाही, पण ते पण खूप सोपं काम आहे, पण हे सगळं स्वच्छ करणं हे खूप अवघड काम आहे. आपल्या घरातला घरात आपल्याला जेव्हा एक खोली साफ करायची असते तेव्हा आपण विचार करतो किंवा वेळ नाही मिळत किंवा असं वाटतं की अरे बापरे केवढं काम आहे, पण अख्खा रस्ता साफ करायचा, अख्खा परिसर स्वच्छ ठेवायचा आणि तो चकाचक करायचा, स्वच्छ करायचा, हे किती अवघड काम आहे, हे केल्याशिवाय कळणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की कचरा करताना जास्त लक्ष ठेवायला पाहिजे कचरा उचलण्यापेक्षा. जर त्यांनी आपण आपण केलेला कचरा ह्या महिला कामगार उचलतायत, हे पुरुष कामगार उचलतायत, कारण आणि आपण असं म्हणतो की हे त्यांचं काम आहे, हे त्यांचं काम नाही आहे. त्यांना जर वेळ मिळाला तर ते पुढे शिक्षण घेऊ शकतात, ते त्यांच्या आयुष्यात त्यांना जे हवं ते ते करू शकतात. आत्ता त्यांना ती संधी मिळू शकते जर आपण त्यांना हातभार लावला, त्यांच्या कामात हातभार लावला तर. आपण फक्त घरातला कचरा बाहेर ठेवतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण घर स्वच्छ ठेवलं, पण आपला कचरा हा आपण घराबाहेर टाकतोय आणि तो तिथून पुढे स्वच्छ होतोय. तो कसा स्वच्छ होतोय? कोणी जादूगार येऊन स्वच्छ करत नाही, हे सगळे जादूगार आहेत जे मेहनतीने ते सगळं स्वच्छ करतात. सो आपण आजपासून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी ही काळजी घेतली पाहिजे की आपण कमीत कमी प्रमाणात त्यांना कष्ट पडतील असं काहीतरी काम केलं पाहिजे, जेणेकरून त्यांना जी संधी मिळायची आहे, त्यांना जे जे क-, जे करायचं आहे आयुष्यात ते त्यांना करता यावं आणि ते पुढे जावेत, कारण आता थांबायचं नाही.
तर याच्यात एक दृश्य दाखवण्यात आलं ते म्हणजे उच्च शिक्षित महिला आणि तुम्ही त्या ठिकाणी गेलेले होता, त्या इंग्लिश बोलतायत, तुम्हाला इंग्लिश येत नाही आहे, अगदी गा- तुम्ही गांभीर्याने तिथे थांबलेला, तुमच्या विच मनात एक विचार वेगळे आले की हे आत्ता काय करायचं आणि त्याच्यानंतर तुमचे विचार बदलले, ते त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मी जसं आत्ता सांगितलं तसंच की शिक्षण म्हणजे शिक्षण हे महत्त्वाचं आहे, पण बऱ्याच वेळेला खूप सुशिक्षित, खूप शिकलेले लोकांना असं सहज वाटतं, मोठमोठ्या घरांमध्ये किंवा इतर लोकांना असं वाटतं की कचरा उचलणे किंवा कचरा पेटीत टाकणे हे आपलं काम नाही आहे, पण ते आपलंच काम आहे. ते कुठल्याही सफाई कामगाराचं काम नाही आहे. सफाई कामगाराचं काम ते असतं जे रस्त्यावर पालापाचोळा आहे किंवा ते, पण त्यांना अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने आपण केलेला कचरा उचलावा लागतो. सो थोडंसं त्यां त्यांच्याभोवती त्या म्हणजे त्याची जाणीव ठेवावी, सहानुभूतीपेक्षा जाणीव ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे की तो आपल्या घरातला कचरा जेव्हा त्या उचलत आहेत आणि त्या सकाळी त्यांच्या घरातलं सगळं आवरून मग ते आपल्याकडं काम करायला येतात आणि आपल्या घरातला कचरा उचलतात. सो ही जशी त्यांची नैतिक जबाबदारी ते पार पाडतात, तशी आपली नैतिक जबाबदारी आहे की आपण त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे आणि आपण त्याची जाणीव ठेवली पाहिजे, माणुसकीची जाणीव ठेवली पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि असाच प्रसंग आमच्या पिक्चरमध्ये पण आहे, फिल्ममध्ये आता थांबायचं नाही म्हणजे तुम्ही बघितला तर तुम्हाला समजेल. सो सगळ्यांना समान संधी देणे, सगळ्या सगळ्यांना समान वागणूक मिळणे हे सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे.
अ, या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल आता थांबायचं नाही, याच्यामध्ये समान अ, संधी मिळाली पाहिजे आणि जो सफाई कामगार आहे हा आपलाच आहे, आपणही आपलं काम आहे की ओला आणि सुका कचरा करून त्यांना सहकार्य करणं हे या चित्र.
संपूर्ण चित्रपट हा माझ्या जीवनावर आधारित आहे.
हां चल.
तुम्ही रिलॅक्स म्हणा, रिलॅक्स.
आणि माझ्या का का टेन्युअर दरम्यान, म्हणजे मी ज्यावेळेला सहाय्यक आयुक्त महापालिका म्हणून काम करत होतो, त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की क्लास फोर एम्प्लॉईज दहावी नापास असल्यामुळे क्लास थ्रीला जाऊ शकत नाहीत आणि त्यांच्या पगारात पण जवळजवळ पाच सहा हजार रुपयाची तफावत होती आणि ते आयुष्यभर क्लास फोर म्हणून लागले आणि क्लास फोर म्हणूनच रिटायर होणार हे माझ्या लक्षात आलं. त्याच दरम्यान आमची एक रात्रशाळा विद्यार्थी नसल्यामुळे बंद होण्याच्या अवस्थेत होती. दोन्ही गोष्टी बघितल्यानंतर मी लगेच एक डिसिजन घेतलं. मी माझ्या काही कर्मचाऱ्यांना बोलवलं आणि त्यांना मी सांगितलं की तुम्हाला आता रात्रशाळेत जायचं आहे, पण तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाच्या गॅपनंतर शाळेत जाऊन बसायचं हा एवढा मोठा करायची कोणाची तयारी नव्हती. They were very rela reluctant. पण बाय हुक ऑर क्रुक म्हणजे वेगवेगळे मार्ग अवलंबले आणि त्यांना शाळेत बसवलं, त्यांच्याकडे लक्ष दिलं, ते अभ्यास करतील. परीक्षेला जातानासुद्धा त्यांच्याबरोबर परीक्षेला मी होतो, कारण परीक्षेचं जे प्र प्रेशर असतं ते हे बिअर करू शकतील का नाही मला थोडं अडचण वा असं वाटत होतं. आणि सांगायला आनंद वाटतो, माझ्या तेवीस विद्यार्थ्यांनी एस एस सीची परीक्षा दिली आणि तेवीसच्या तेवीस अत्यंत चांगल्या मार्कांनी पास झाले. त्यांचा जसा रिझल्ट आला, जसा जल्लोष झाला, तसं दोन पत्रकार यांनी आणि प्रिंट मीडिया आणि दुसऱ्या तो आपल्या सगळ्या मीडियानी खूप त्याला डोक्यावर उचलून घेतलं. आणि मुंबई मिररमध्ये एक बातमी छापून आली की मिरॅकल ट्वेंटी थ्री म्हणून. त्या बातमीच्या आधाराने फिल्म सृष्टीचे काही लोक माझ्या मागे लागले की याच्यावर आम्हाला चित्रपट बनवायचा आहे, पण मला त्याच्यामध्ये रस नव्हता, त्यामुळे मी त्यांना काही एंटरटेन नाही केलं. पण त्यांनी सतत पाच सहा वर्षे पुरा पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर एक दिवस मला मीच ठरवलं की म्हणजे इतकं मागे लागले तर होऊन जाऊ देत, पण ते होऊन जाऊ दे ते इतकं मोठं काहीतरी होईल असं मला त्यावेळेला तर वाटलं नव्हतं. पण आज मला खरोखर वाटतं की ते जे माझं डिसिजन होतं ते खूप चांगलं होतं, कारण आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रभर हा वणवा पेटलेला आहे शिक्षणाचा, ही शिक्षणाची ज्योत प्रत्येक घरात तेवते आहे, ते पाहिल्यानंतर मला असं वाटतं की मी थोडा वेळ केला, माझं थिंकिंग थोडं वेगळं होतं, पण मी आधीच करायला होतं, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आता जे लागले झालेलं आहे आज मठामध्ये तर खूप सुंदर त्याच्याबद्दल लिहिलं गेलेलं आहे. आणि मी सगळ्यांना आव्हान करतो की चित्रपटाचा प्रमोशन म्हणून मी सांगत नाही आहे, पण आपल्या मुलाबाळांसह फॅमिलीसह हा चित्रपट एकदा तरी पाहावा असं मी आव्हान करतो लोकांना. तुम्ही थिएटरमध्ये या, तुम्ही त्या एकदा थिएटरमध्ये आल्यानंतर तुम्हाला त्याबद्दल पश्चाताप होणार नाही याची गॅरंटी माझी. धन्यवाद.
मित्रांना सांगा, शेजारा पाजाऱ्यांना सांगा की माणसं किती भारी आहेत म्हणून, आणि नक्की सांगा. हा,
मला एवढंच सांगायचंय की आम्ही फक्त तुम्ही जे कष्ट करता त्याच्यातलं फक्त एक टक्का पण नाही, पॉईंट पूर्णांक एक टक्का काहीतरी करायचा प्रयत्न केला आणि ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रय पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उदयकुमार शिरूरकर सरांनी आम्हाला ही हे प्रोत्साहन दिलं आणि त्यांची कथा ऐकून आम्हाला असं वाटलं की आम्हाला हे पोहोचवायचं आहे. तर धरमवालिया सर आमचे जे आहेत, Tushar Hiranandani sir, Zee studios, Bhavesh sir आणि शिव आमचे शिव डिरेक्टर आणि लेखक जे आहेत ओंकार गोखले, शिवराज वायचळ आणि अरविंद जगताप सर यांच्यामुळे आम्ही तुमची कथा लोकांपर्यंत मांडू शकलोय, लोकांपर्यंत पोहोचवू शकतोय आणि आम्हाला खूप आनंद होतोय की सगळ्या लोकांना हे खूप आवडतंय.
शिवराज डिरेक्टर शिवराज.
आणि शिरूरकर साहेबांचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी असं काहीतरी मोटिवेशनल आणि प्रोत्साहनपर लोकांना समोर दिलंय. आम्हाला खूप लोकांचे मेसेजेस पण येतात की असंच आम्हाला पण पुढे शिकायचं आहे आणि ज्यांना आतापर्यंत शिकता आलेलं नाहीये किंवा ज्यांना काही कारणास्तव ते मागे राहिलेले आहेत किंवा वय म्हणून ते शिकता आलेलं नाहीये, तर तरी सुद्धा त्यांनी आता पिक्चर बघितल्यानंतर त्यांनी हे ठरवलंय की आम्ही काही जरी झालं, किती मार्क पडले तरी सुद्धा आम्ही शिकणार आणि पुढे जाणार. तर आता थांबायचं नाही.
थांबायचं नाही.
प्रशांत थोरात सर आणि लोखंडे सर यांचं पण खूप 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 आभार आणि मॅमचे पण खूप खूप धन्यवाद, कारण तुम्हा सगळ्यांना ही फिल्म दाखवणं हे खूप गरजेचं होतं. आणि एकच सांगते, जसं शिरूरकर सरांनी सांगितलं की आपण आता मी पण आपल्यातलीच आहे आणि आपण सगळे एक आहोत, तर आपण कचरा करणारे आणि कचरा उचलणारे नसून आपण सफाई करणारे आहोत आणि आपण आता सफाई करणार आहोत आणि या शिक्षणाचा फायदा घेऊन मुळापासून आपण आपल्याला पुढे जाण्यासाठी एक संधी शोधणार आहोत, जी संधी आपल्याला शिरूरकर साहेबांनी सगळ्यांना मिळवून दिलेली आहे दोन हजार सोळा सतरा साली, ती पुढे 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 नेत राहून आपण आपल्या मुलाबाळांना पण शिकवूयात, आपणही शिकूयात, आजी आजोबा झाले तरी शिकूयात आणि त्यांच्याबरोबरही शिकूयात. आणि खूप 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 धन्यवाद. आता थांबायचं. पिक्चर कसा वाटला?
आता थांबायचं, आता थांबायचं.
पण आज तुम्ही प्रत्यक्षात चित्रपट बघितल्यानंतर तुमची काय रिॲक्शन असेल मी समजू शकतो. तुमचीच व्यथा, तुमचीच गाथा फक्त चित्ररूपाने या सर्वांनी मांडली, हे जनसामान्यापर्यंत पोहोचवली, त्याची नितांत गरज होती. कारण आज पण समाजामध्ये असा समज आहे की तुम्ही सगळे कचरेवाले आहात आणि ते सफाईवाले आहेत, पण हे असं नसून आपण सफाईवाले आहोत आणि ते कचरेवाले आहेत.
हा मेसेज सर्व समाजातील सर्व घटकापर्यंत पोहोचण्याची नितांत गरज होती आणि हा इतका सुंदर चित्रपट निर्मून तो आपण पोहोचवलेला आहे आणि तो एकशे एक टक्के सक्सेस झालेला आहे. कारण आजच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये पुरवणीमध्ये अर्धा पेज कव्हर केला गेला आहे फक्त आता थांबायचं नाहीसाठी. आणि ही आपली सर्वात मोठी जीत आहे. ही नुसती माझी जीत नाही, ही तुम्हा सर्वांची जीत आहे. दोन मिनिटं मी मॅडमना बोलायला देतो. आता अप्सरा जाधवशी बोलायचं आहे की किरण खोजेंशी बोलायचं ते तुम्ही ठरवा.